जे लोक तुमचा आदर करत नाहीत अशा व्यक्तींसोबत राहण्यापेक्षा एकट्याने राहणे अधिक चांगले आहे. दूर राहणे लोकांना कधीच वेगळं करत नाही, पण त्यांच्यातील बोलणं मात्र दूर करू शकतं. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्त्या उजळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नसतो. आदर हा आरशाप्रमाणे असतो, जितका तुम्ही अधिक दाखवाल तितका तुम्हाला तो अधिक परत मिळेल. समजून घेणं ही एक कला आहे आणि ही कला प्रत्येकाला जमतेच असं नाही. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. मेहनत केल्याशिवाय यशाला मोल नाही. तुमच्या संकटांवर तुम्हीच उपाय शोधा, इतरांच्या मदतीची अपेक्षा करू नका. यश नक्की मिळेल. तुमचं प्रेमळ जीवन आणि आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यातच भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता. हे जाणून घ्या, हीच ईश्वर चरणी विनंती आहे. कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट असते. सर्व काही माझ्या हातात सोडा. तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्यांची काळजी घेईन. आनंदासाठी 5 सोपे नियम आहेत. तुमचं हृदय द्वेषापासून मुक्त करा, तुमचं मन चिंतांपासून मुक्त करा, साधेपणाने जगा, अधिक द्यायला शिका आणि कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचं अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी, मी तुमचा बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतो, मी तुम्हाला क्षमा करतो, पण तुम्हाला तुमच्या चुका ओळखायला हव्या आहेत. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर स्वामी, मी तुमचा बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतो, जर मी आकाश आणि पृथ्वी 6 दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकतो. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत रहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला कशा गोष्टी कशा चालवल्या जातात हे मला माहीत आहे.
तुम्ही याच्याशी सहमत असाल तर 555 कमेंट करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. देव म्हणतो, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा, सकारात्मक गोष्टी निवडा. बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो, तू माझं बाळ आहेस. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण घेऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा आणि आराम देखील करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन. तुमच्या इच्छांना तुम्ही पूर्ण करा, तुम्हाला हवे ते सर्व काही मी द्यायला तयार आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी, मी तुमचा बाळ अशी कमेंट करा. आकर्षणाचा कायदा वापरून प्रकट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुल त्याचा अधिक विचार करण्यास सराव करा. हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन केले जातात. देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्न सत्यात उतरवतात. यावर तुमचा विश्वास असल्यास होय तशी कमेंट करा. तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त आणि फक्त विचार करत आहात. पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्की परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करणार आहे. फक्त तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. परमेश्वर सांगत आहेत, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केले, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. मी सदैव तुझ्यासोबत आहे. मी पैशासंबंधीचे माझे जुने प्रोग्रामिंग नवीन आरोग्यदायी विचारांसह बदलण्यास मोकळे केले आहे. तुम्ही खूप श्रीमंत आणि यशस्वी होणार आहात. जुनी ऊर्जा नष्ट होत आहे, नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे. छान गोष्टी येत आहेत तुमच्या आयुष्यात. अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल. माझ्यावर विश्वास ठेवा, ते नक्कीच होईल. तुम्ही सहमत असाल तर स्वामी, मी तुमचा बाळ अशी कमेंट करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
तुमचं प्रेमळ जीवन आणि तुमचं आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यातच भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. मग तुम्हाला हवे तेच मिळेल. तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खरे प्रेम आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने बहरलेले आहेत. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहेत, उद्याचा दिवस सर्वोत्कृष्ट असेल, जो प्रेमाने भरलेला असेल. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्यक्ष आनंद आणि विश्वासाने भरून जातील. आता ग्रहणशील व्हा, तयार रहा. सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिक, बौद्धिक आणि लैंगिक दृष्ट्या सुसंगत आहे. सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने कसे कार्य करते हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल. देव म्हणतो, मला समजले आहे की जीवन उतारांनी भरलेले आहे. तथापि घाबरू नका, कारण मी तुझा देव आहे. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्याचा विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोहोचाल. देव म्हणतो, तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल. देवाची वेळ कायमची असू शकते. तो तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल. विश्वास ठेवा, मी सर्व काही ठीक करणार आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी, मी तुमचा बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतो, एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व काही सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. देव काय बदलेल? इथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध रहा आणि शांत रहा. मी तुझे रक्षण करीन, कारण बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाने तुम्हाला स्वतःसाठी निवडले आहे. देव प्रेमाने म्हणतो, मी तुझ्यासोबत कायम आहे. तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. आपण सेट केलेल्या माणसांना घाबरत आहात. घाबरू नकोस, कारण मी तुझे नेतृत्व करत आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. परमेश्वर तुमच्या प्रेमात वेडा आहे, पण त्याला निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभावी संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. जर तुमच्या मार्गावर काहीतरी कुठे आणि चांगले घडत नसेल, तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करत नाही आहात. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्यासोबत असतो. मी तुला निर्माण केले आहे आणि मी तुला घेऊनही जाणार आहे. मी तुला सांभाळीन आणि मीच तुला सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे. ते आश्चर्यकारक असणार आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करत आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पृष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. स्वामी भक्तांनो, माझ्या मुला, तुझ्यापासून आत्तापर्यंत लपून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशांमध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तुझा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर. भाग्यवंत ठरशील तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आनंद तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला या संदेशांमध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा हा संदेश मध्ये सोडू नका. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकलास तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. ती तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कडू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही या आधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारात राहील. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या सर्वांची गरज होती तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहे.
त्यांना तुमच्यासोबत काय होते आहे याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती मला दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझे खरी माणस फक्त नावापुरती उरली आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुमच्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवलं तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल. आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही मदत करायला का विसरत नाही, पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. तुम्हाला आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करावे लागेल जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळूनही साध्य करू शकत नाही. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे. कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस, हे तुला दाखवून द्यायचे आहे, ज्यात दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एक त्याने करण्याची हिंमत आहे, तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते झालं. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कुणाचं नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे अर्थासाठी तुमच्याकडे येतं आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातो. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येक जण आपापल्या परीने तुमच्याकडे येईल. तुम्हाला दुनियेत सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमचा स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा माझा मेसेज हा वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या तर लोकांना पासून सावध राहायचं होतं, जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचे आहेत आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. हे मला तुला सांगायचं होतं आणि तुला सावध करायचं होतं. तुम्ही हा संदेश इथेपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी प्राप्त आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जीवन बदलणाया अनुभवण्यास सुरुवात कराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये 3333 टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशांची, आरोग्याची आणि कुटुंबाची काळजी वाटेल, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि विजय देईन.
तुमचे पुढील 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने जीवन बदलणारे आहेत. तुमचे पुढील आशीर्वाद अनपेक्षित असतील. तो प्रार्थना करत असताना मी युक्त होतो. खूप लवकर माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल. देव म्हणतो, मी तुम्हाला खूप प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. त्यांना स्वीकारण्यासाठी तुमचे हात उघडा आणि ते तुम्हाला अशा आनंद आणि अटल विश्वासाने भरून द्या. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्हाला विश्वासाची अतुलनीय शक्ती आणि माझे तुमच्यावर असलेले अपार प्रेम दाखवू दे. अभिनंदन, मी तुझा देव आहे. तुझा रोग बरा करणार आहे. ते दरवाजे उघडतो आणि तुझा मार्ग मोकळा करतो. मी तुमच्या प्रभाता तुमच्या आहे. तुमचे जीवन, भविष्य आणि कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला व्यापते आणि आज तुम्ही माझी उपस्थिती वास्तविक आणि शक्तिशाली मार्गाने अनुभवू शकता. मी तुमच्याशी बोलण्याची तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही नम्र आणि कृतज्ञ अंतःकरणाने ऐकण्यासाठी तयार आहात. ते शब्द स्वीकारा, त्याची काळजी घ्या, त्यांना तुमचे मन भरू द्या आणि ज्यामुळे तुम्हाला आधी त्रास झाला त्याकडे लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चला. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्यांनी पाहू शकत नसलात तरी तुम्ही मला अनुभवू शकता. माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळुवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू दे. ते माझे इच्छा राज्य करते. देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. तो आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय मूल आहात. पुढच्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा. मोठ्याने ओरडून सांगा, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूत आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या मोठा विजय मिळवाल. विश्वास हा कठीण काळात देवाची स्तुती करण्यासारखा आहे. कमी गुणांवर त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखा आहे आणि पुढचे मार्ग अस्पष्ट असताना देखील त्याचे अनुसरण करणे आहे. काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी तयार करा, कारण उपचार आणि जीर्णाद्वारे त्याच्या मार्गावर आहे. तुमचे उत्पादन आणि समृद्धीचे सर्वोत्तम दिवस आता जवळ आले आहेत. दुसऱ्यांच्या चुका सहजपणाने दिसतात, पण स्वतःच्या चुका पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जगात 3 गोष्टी कधीही लपवल्या जात नाही: सूर्य, चंद्र आणि सत्य. तुमचा भूतकाळ किती कठीण होता हे महत्त्वाचे नाही, तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. 1000 वाईट शब्दांपेक्षा एक चांगला शब्द मनाला शांतता मिळवून देतो.
कोणीही कितीही वागत असले तरी चूक हे चूकच आहे आणि ख्याने वागत नसेल तर सत्य हे सत्यच राहते. बाळादेव म्हणतात, माझ्याकडे लक्ष दे, मी तुझा सुखकर्ता आहे. मी तुझं भलं करण्यासाठी आलो आहे. जर तुझा आपल्या परमेश्वरावर मनापासून विश्वास असेल तर आपलं हे भक्तिमय चॅनेल लगेच सबस्क्राईब कर. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नकोस, कारण देव तुला एवढ्या स्वेच्छेने तुझ्यापर्यंत आले आहे, तुला मार्गदर्शन करत आहे. बाळा, या जगात तू बघितलेच आहेस की कोणीही कोणाचं नसतं. अनेकांनी तुला फसवलं असेल, तुझ्याकडून त्यांचं काम करून घेतलं असेल आणि त्यानंतर तुला त्यांनी दगा दिला असेल. बाळा, अशा स्वार्थी माणसांपासून तू सावध राहावस असं देव तुला सांगत आहे. बाळा, जोपर्यंत तू तुझ्यासाठी काहीतरी हुशारपणा दाखवत नाही तोपर्यंत तुझा लोक फायदा घेणार आहे. आणि हा फायदा जर लोक असे कायम घेत राहिले तर तुझं जीवन जगणं खूप कठीण होऊन जाणार आहे. बाळा, मी तुला मार्ग दाखवायचे काम करत आहे. आता त्या मार्गावर चालायचं की नाही हा तुझा प्रश्न असणार आहे. जर मी सांगत असलेले म्हणणे तुला पटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी टाईप कर. बाळा, जीवनात खूप स्वार्थी लोक बघितले असशील जे त्यांचं काम असलं की गोड बोलतात आणि एकदा त्यांचं काम झालं की तुझ्याकडे पाठ फिरवतात, तुला दगा फटका करतात. म्हणून बाळा, अशा व्यक्तींपासून जर तू वेळी सावध झाला नाहीस तर तुझे खूप मोठे नुकसान होणार आहे आणि या नुकसानास तू स्वतः जबाबदार राहणार आहेस. बाळा, जर तुला वाटत असेल की तुझं नुकसान होऊ नये तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. जीवनात अनेक घडामोडी घडत असतात, जसे की तू एखादे काम करत असताना तुला त्या कामांमध्ये विघ्न तयार होणे, तर एखादी चांगली गोष्ट तू करण्यासाठी जात असशील तर ती गोष्ट पूर्ण होत नसेल किंवा तू मनामध्ये एखादी इच्छा धरली असशील परंतु ती इच्छा काही केल्या पुरी होत नसेल तर हा संदेश तू नक्की शेवटपर्यंत ऐक. बाळा, जीवनात अनेक समस्यांनी मनुष्य ग्रासलेला असतो. तू देखील त्यातूनच जात असेल किंवा तुझी समस्या देवाने सोडवली देखील. परंतु ज्या भक्तांची समस्या अजूनही सुटली नसेल त्यांनी या व्हिडिओकडे नीट लक्ष द्या. बाळांनो, समस्या सांगून येत नसते, परंतु ती समस्या सोडवण्यासाठी आपण देवाची मदत नक्कीच घेऊ शकतो आणि जो देवाची मदत घेत असतो तो नक्कीच जीवनात यशस्वी होत असतो. बाळा, तुझ्या मनात जे काही असेल ते निसंकोचपणे स्वामींच्या फोटो समोर बसून स्वामींना सांग.
स्वामींना जे हवं आहे ते मागण्यासाठी स्वामींना प्रसन्न कर. बाळा, जीवनात कुठलीही गोष्ट करताना तुला मेहनत करावी लागणार आहे. तुला भक्ती करावीच लागणार आहे. जर तुझी मेहनत खरी असेल, भक्ती खरी असेल, तर तुझे भले होण्यापासून तुला कोणीच रोखू शकत नाही. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type कर. बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, तुझी चिंता क्षणात दूर करतील. फक्त तुला जे हवे ते सर्व काही मिळवण्यासाठी आपल्या देवाला शरण जा. तुझ्या मनात जर अहंकार असेल तर अहंकार तू लगेच इथे संपव. तुझ्या मनात कुठली शंका असेल तर देवासमोर ती शंका नक्की उपस्थित कर. देव तुला साक्षात्कार दाखवून ती शंका मिटवून टाकतील. बाळा, स्वामी तेव्हाच प्रसन्न होतात जेव्हा तुम्ही मनापासून निसंकोच आत्मविश्वासाने स्वामींना हाक मारता. त्यावेळेस स्वामी नक्की तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देत असतात. बाळा, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुला येऊन मदत नक्कीच करत आहेत. फक्त ओळखायला शिक. ते कोणत्याही रूपात येऊन तुला साक्षात्कार देतील, दाखवतील. जर एखादे काम पूर्ण होत नसेल तर स्वामींची काही दिवस सेवा करून बघ. तुझे काम नक्कीच पूर्ण होईल. एवढी शक्तिशाली शक्ती आहे आपल्या स्वामींची. एवढे शक्तिशाली आपले स्वामी आहे. ते कोणाबद्दलही आपल्या मनात राग धरत नाही. अनेकांना त्यांनी तारले आहे, ते तारणहार आहेत.